विधानसभेचा आढावा घेत आम्ही आहे ना रोज आठवडा बाजार करतोय, पण आजचा हा आठवडा बाजार खूप महत्वाचा आहे, कारण हा जो आठवडा बाजार आहे बावड्यातला. बावडा म्हणलं तर साहजिक आहे हर्षवर्धन पाटलांचंच नाव या ठिकाणी येणार, पण महत्वाचं काय आहे लक्षात घ्या, हर्षवर्धन पाटील नाव आहे परंतु ते नाव त्यांना बीजेपी कडून आवडेल की तुतारी कडून आवडेल, कारण गेल्या महिनेभरात भरपूर काही आपण चर्चा पाहिल्या, भरपूर काही व्हिडिओज पाहिले, भरपूर काही समर्थकांच्या बाईट घेतल्या, त्यामध्ये सगळ्यांचं म्हणणं होतं तुतारीकडून. आणि त्यातच आज इंदापूर तालुक्यात कोणाचं पारडं जड आहे हे पण आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. जाणार आहोत आपण या लोकांमध्ये, लोकांच्या मनातलं काढायला. एक दोन मिनिटं या की इकडं, 2 मिनिटं. गाव कुठलं? बावडाच आहे का? आता इलेक्शन आलंय, आता काय भाऊंच्या काय मनात आहे?
हाय की योग्य निर्णय करणार भाऊ.
काय भाऊ योग्य निर्णय म्हणजे काय?
काय तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षापेक्षा तुमच्या मनात काय आहे तेच काढतोय.
आमच्यावर हर्षवर्धन पाटील.
हो ना, पण आता हर्षवर्धन पाटलांनी विधानसभा लढवावी,
100% लढवणार.
बीजेपी कडून लढवावी,
भाऊ घेतील ते निर्णय मान्य.
भाऊ घेतील ते. मनातलं बोला काय?
भावना तुतारीच घ्यायला पाहिजे.
बर, कसं काय? काय तुतारी घेतल्यावर काय होईल?
योग्य आहे ते.
बर, का तुतारी घ्यावी? त्यांच्या म्हणण्याला सहमत आहे का तुम्ही?
भाऊ सांगतील ती धोरण, भाऊ बांधतील ती तोरण.
<laughs> बर बर, असू द्या. चला. ओ गाव कुठलं? गाव कुठलं?
मी नांदेडचा.
नांदेड आहे का? बर बर, असू द्या. चला या. एक एक एक. बाबा बाजार झाला का? ओ बाबा बाजार झाला का?
होय होय.
कुठला आहे तुम्ही?
कोरोची.
गुरुजी. आता इलेक्शन आले की हो बाबा, काय आता विधानसभेला कोणाचं पारडं जड वाटतंय?
काय काय कुणाला द्यायचं, पारड जड असू ना हलका असू, द्यायचं कुणाला आपल्याला देऊ वाटतं त्याला.
आ? कुणाला द्यायचं? आता कोण लोकांच्या मनात काय चालू आहे
आता काय लोकांच्या मनात वेगळं, कोण कसं कोण कसं.
नाही सांगता येत.
हं.
नाही. बाबा गाव कुठलं? गाव कुठलं?
आमचं बावडाच का?
हा, बावडा आहे का? विधानसभा आली की आता कोणाचं पारडं जड वाटतंय?
हा.
हा?
<laughs> काय तसं आपल्या म्हातारपणाला काय.
नाही सांगता येत. गाव कुठलं?
बावडा.
बर, विधानसभा आली की आता कोणाचं पारडं जड वाटतंय?
हा, हर्षवर्धन पाटील.
बर, हर्षवर्धन पाटील वाटत.
हा.
आता हर्षवर्धन पाटील जरी असेल तरी कोणत्या पक्षातून ते निवडणूक लढवं, तुम्हाला काय वाटतं?
हा. हा, शरद पवार हे.
शरद पवार का बरं शरद पवारांकडून?
हा. ती शरद पवार कोण हर्षवर्धन पाटील हा नाही पक्ष पक्ष
काय काय काय?
अपक्ष.
शरद पवार नको.
हा.
<laughs> बरं अपक्ष. बरं अपक्ष का? कशामुळे अपक्ष?
का म्हणजे हे भाजपचं तिकीट मिळत नाही ना.
अपक्ष असतील तर निवडून येतील का?
येतं रे.
बर बर, जा गाडी गाडी जायला जागा द्या. गाव कुठलं?
बोला बावडा.
बावडा. काय वाटतं आता विधानसभा आली, कोणाचं पारडं जड आहे?
आता विधानसभा आली जवळ, पण हर्षवर्धन पाटला हे तर चालवला पारड जड आहे.
पण हर्षवर्धन पाटलांनी कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी काय वाटतं?
आमच्या मतदाराच्या मत त्यांना असं वाटतंय भावना तो तरी हातात घ्यावी.
बर बर, एक दोन मिनिट या की इकडं. बर, का तुतारी हातात घेतल्यावर काय होईल?
जरा लोकांचा कल भरपूर आहे.
बर.
भाऊ स्वतः पक्ष म्हणून पण निवडून येतील, पण पवार साहेब स्वतः असल्यावर चांगला फरक पडेल.
पवार साहेबांचं वजन आहे का इंदापूर तालुक्यात?
भरपूर आहे, भरपूर आहे.
वजन आहे इंदापूर तालुक्यात. ओ बाबा, गाव गाव कुठलं?
एक मिनिट हा.
हा, वकील वस्ती.
गाव वकील वस्ती.
विधानसभा आली की आता.
आली की.
आता काय लोकांच्या मनात काय चालू आहे इथं?
भाऊंनी अपक्ष राहावा.
अपक्ष. बर, काय अपक्ष राहिले हो काय?
त्यांचे दोन गट होते आणि आपला एक गट, आपलं आपलं मतदान भरपूर आहे, म्हणून हर्षभाऊ 100% विजय होतील.
हा हा हा, विजय होती.
अपक्ष.
बर बर, मग तुतारीकडे जाऊ नये असं वाटतं.
नाही नाही नाही.
बर बर बर. बाबा, तुमचं कुठलं गाव? या इकडून इकडून या पूर्ण. गाव कुठलं?
लाखेवाडी.
लाखेवाडी. काय चाललंय लाखेवाडीत?
आता एकदम व्यवस्थित चालू आहे.
होय. काय लोकांच्या मनात काय?
लोकांच्या मनात आहे ते करते तीच की आता काय काय कोणाला
काय म्हणजे पारड कोणाच जड, पारड कोणाच जड वाटतंय?
पारड म्हाताऱ्याचं जड आहे.
बर, पवार साहेब.
पवार साहेब
का बरं पवार साहेब?
हाय जरा ज्येष्ठ नेता आहे, कवा वाईट केलं नाही कोणाचं, आहे समाज ते जरा काय.
हम्म हम्म हम्म. आता पवार साहेबाचा उमेदवार इथं कोण असू शकतं इंदापूर तालुक्यात, काय वाटतं?
अजून कोणतरी पडणारच आहे उमेदवार, पवार साहेबाचा उमेदवार पडणारच आहे.
बर बर, पडणार आहे म्हणजे ती ज्यावेळेस नाव नोंदणी होईल किंवा ज्या त्यावेळेस जी ठरल त्याचं काय भविष्य असेल?
100%
काय 100%?
निवडून आला म्हणून समजा.
<laughs> बर, हळूच विचार करून एक एक शब्द आहे ना तोला मोलाचा वापरून पण सांगितलं. धन्यवाद. चला, येतो. आलं का नाव? आलं का? नाही आलं का? ए थांबा इथं. कुठलं गाव? गाव कुठलं? गाव कुठलं? गावात सांगा नाहीत लोक. हो नमस्ते. झालं का बाजार? झाला का बाजार?
झाला की बाजार, झाला की बाजार.
झाला? तुम्ही नाही घेतलं काय?
नाही अजून नाही.
नाही का? तुमचं गाव कुठलं?
बावडा.
बावडा. हे दोघांचं अकलूज आहे.
अकलूज.
मला अकलूजचं पण विचारायचं, 2 मिनिटं थांबा फक्त. काय आता विधानसभा आली, काय वाटतंय लोकांना, कोणाचं पार्टी जड वाटतंय?
हर्षवर्धन पाटील.
बरं, हर्षवर्धन पाटील अपेक्षितच आहे, बावड्याच आहेत तुम्ही, पण कुठल्या पक्षातून हर्षवर्धन पाटील यांनी निवडणूक लढवावी काय वाटतं?
तुतारी.
का बरं तुतारी?
तुतारी शिवाय पर्यायच राहिला नाही आता.
कसं?
भाजप आणि ती राणेची मुलं ही सगळ्या महाराष्ट्रात चुतडा केलाय त्यांनी.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं त्यांचं काही म्हणजे जनतेत म्हणजे संभ्रम जास्त आहे त्यांच्या इथे आणि नाराजी जास्त आहे त्यांच्या इथे.
हम्म हम्म नाराजी जास्त आहे त्यांची. बर बर, फायनली काय करावं इथं?
त्याच्यामुळं अजित पवाराचं काय ती शीट सोडणार नाही, ती भरणे मामाला देणारच आहे.
हा हा, हम्म,
त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी तुतारी घ्यावी.
तुतारी घ्यावी
हा, आणि 40 ते 50 हजारांनी निवडून येणार.
निवडून. तुम्ही माळशिरस तालुक्यातले आहेत, बरोबर? काय चालू आहे माळशिरस तालुक्यात आता? कोणाचं पार्ट जड होतं? पक्षावरच बोलू आपण, उमेदवारावर नको बोलायला.
माळशिरस तालुक्यात आता काय आहे, आमच्या इथं तर जानकर साहेबांना तिकीट दिलेलं आहे.
हा हा हा,
थोडक्यात म्हणजे ती फिक्स आमदार झालेलेच आहेत.
झालेलेच आहे.
फक्त आता निवडणूक ही फक्त औपचारिक राहिलेली आहे.
औपचारिक. हम्म.
मोठ्या दादांनी, विजयदादांनी, धैर्यशील भैया साहेबांनी, सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आता उत्तमराव जानकर साहेबच माळशिरस तालुक्याचे आमदार आहे.
हम्म हम्म काय सहमत आहे का तुम्ही हे म्हणतात ते?
हो हो, सहमत आहे ना.
सहमत आहे. तुतारीची हवा आहे तिथं.
हो, हवा आहे ना.
चला, तुतारी पवार साहेबांना मानणार वर्ग आहे का माळशिरस?
हो, भरपूर भरपूर.
भरपूर. पवार साहेबांना माळशिरस तालुक्यात पण भरपूर. मग गाव कुठलं?
सुरवड.
सुरवड. या इकडून, इकडून ये.
हा.
काय आता आली की विधानसभा आली की, मग आता काय लोकांचं कुणाचं पारड जड वाटतंय?
बाजार हा, आली का आली. आपलं ही काय ती ही ही आपलं नरेंद्र मोदी.
नाही नाही, भाजप म्हणा की, विसरलं का नाव पण?
हा, भाजप. हा, नाही लक्षात नाही थोडस यार.
<laughs> बर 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 का नरेंद्र मोदींना वोट दिली?
नरेंद्र मोदीला वोट द्यायचं. त्यांनी चांगलं केलं आपलं, कुठं लोकांना सुविधा दिली, सगळ्यांना चांगल्या सुविधा दिल्या, म्हणजे सगळ्यांना गोरगरिबांना जाण दिली.
हा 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 बर, त्यामुळे भाजप.
हा हा.
बर बर. ए अरे या की मित्रांनो, ए कुठलं गाव? गाव कुठलं?
भगतवाडी.
बर, भगतवाडी. काय चालू आहे मनात?
हा,
विधानसभा आली, काय मनात चालू आहे?
राजकारणात आपण लय डोकं घालत.
बर ठीक आहे. पारड कुणाच जड वाटतंय सध्या? कुणाची बाजू योग्य वाटते?
आता राजकारणातलं एवढं मला ज्ञान नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही काय.
नाही सांगू शकत.
नाही सांगू.
<laughs> बरं बरं, असं या पुढे या, या इकडं. बाजार झाला का? बाजार झाला का? बाजार झाला का म्हणलं? बर बर. विधानसभा आली मामा, कोणाचं पारड जड वाटतंय?
बीजेपी.
बीजेपी. बर, तालुक्यात काय?
तालुक्यात
तालुक्यात कोण उमेदवार अपेक्षित आहे तुम्हाला?
हर्षवर्धन पाटील.
बर, हर्षवर्धन पाटील अपेक्षित आहेत. कुठल्या पक्षाकडून हवाय?
ते कुठल्या का पक्षाकडे असाना, पण हर्षवर्धन पाटील 100%.
निवडून येतील नक्की? मग अपक्ष उभं राहिले तरी येतील.
हो हो.
चला, अपक्ष उभं राहिले तरी येतील मध्ये ते. या पुढं.
महागाई लय केली, महागाई लय वाढवल्या आता.
हा, कुणी?
कुणी वाढवली बघा आता, कोण सत्तेवर आहे.
बर, बरेचसे लोक म्हणतात तुतारीत जावं. बाहुली कसं वाटतंय, काय गेलं तर काय बदल होईल का?
पण चांगलं आहे की तुतारी बी चांगली आहे. होऊ शकतो, होऊ शकतो.
होऊ शकतो. बर, चला या पुढं. थोडस आतमध्ये जाऊ. लाईटचा प्रॉब्लेम हा आहे इथं, कारण ग्रामीण भागात आहे का नाही, तिन्ही सांज झाल्यावर म्हणजे थोडस अंधार पडल्यावरच लोक बाहेर पडतात. धारा काढणे, इतर काम, गायांची कामं असतात, त्यामुळे थोडस उशिरा घेतोय आपण. गाव कुठलं?
आम्ही अक्कलकोट.
अक्कलकोट. चला इकडच नाही. या लाडक्या बहिणीचे पैसे आले का? लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो आले.
कुणाला आता कुणाला साथ द्यायची यावेळेस विधानसभेला?
नाही हो, तसलं काय नाही हो.
तसलं काय नाहीये. चला या इकडं पुढे या. ओ झाला का बाजार बाबा? ओ बाजार झाला का?
जा जा तू माझ्याविषयी 2 मिनिटं आली मागा काय काय नाही बावडा बावडा इथलं जाय.
बाजार झाला. या इथे, इथे या, इथे या. आलं गाव तर सांगा की. अहो गाव गाव म्हणतोय मी. मग आहे का कोणाचं पार्टी जर सांगा की, हळूच सांगा.
काय नाही, कुणी येईल तसं येईल, तसं काय टेन्शन नाही.
हा नाही, चला या इकडं.
कुठलं गाव? गाव कुठलं?
काका इथलं मला काय इथलं आम्ही तुमचं रोज बघतो एवढं युट्यूबला.
हा हा, मग सांगा, पारड कुणाचं जड वाटतं एवढंच सांगा की.
नाही नाही का आपल्याला नाही नाही इलेक्शनचं नाही करत.
भीती वाटते का? कुणाची भीती आहे का?
टमाटा ह्या माणसाला बोलावं हे माणूस.
<laughs> दुसऱ्यांना तुम्ही सांगा.
नाही नाही नाही.
चला असू दे, या पुढं. लोक बावड्यात बोलायला तयार नाहीत बाबा, अवघड झालं इथं. या इकडं. झाला का बाजार? झाला का बाजार? झाला का? चालू आहे. विधानसभा आली, कोणाचं पारड जड वाटतंय सध्या?
आता बघू, आता जवायच तवा,
तरी पण
जवायच तवा बघू ना, आता सांगून काय करायचं,
पारड कुणाचं जड आहे?
बघू ते ज्या दिवशी हे होईल त्या दिवशी.
बर, आता सांगता येत नाही.
नाही तर सांग.
चला या इकडं. गाव कुठलं आहे? गाव कुठलं?
बावडा. बावडा
बावडा. ए इकडून ये बाबा. आले की इलेक्शन आता.
आलं इलेक्शन आमचं.
विधानसभेला कोणाचं पारड जड वाटतंय?
भाऊचा.
बर, भाऊचं वाटतंय. बर, कुठल्या पक्षात?
भाऊ शक्यतो तुतारी कोणच राहतील बाबा.
बर, तुतारीकडून राहावं का बाबा त्यांनी?
100%.
काय बदल का काय का, का तुतारीकडूनच का?
आता जास्त प्रभाव तुतारीच्या बाजूने ना पवार साहेबांच्या.
पण भरणे मामाने विकास केला की एवढा.
मामाने कुठं तालुक्यामध्ये कुठे शिक्षण संस्था काढल्या तर मामाने विकास करायला भाऊने शिक्षण संस्था जाळ निर्माण केलं तालुक्यामध्ये.
हम्म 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 हम्म
आज इंजिनिअरिंग कॉलेज भाऊने उभा केलेले आहेत.
हम्म
मग इथल्या मुलांना बाहेर जे आधी जावं लागत होतं जायला लागत नाही ना,
बर,
असं आहे. त्यामुळे 100%, 100% हे 100%
पवार साहेबाचं आहे का वजन इंदापूर तालुक्यात? चला, पवार साहेबाचं वजन आहे आणि अनेक संस्था काढल्यात.
आणि तुतारी 100% तुतारीच होय तर 100%.
हा, काय सांग? बर, चला असू दे. या इकडे, या पुढे या. लाडक्या बहिणीचे पैसे आले का? लाडक्या बहिणीचे पैसे. कुठलं गाव तुमचं?
बावडा.
गाव कुठलं?
बावडा.
बावडा. आता इलेक्शन आलं की कुणाला विधानसभेला कुणाला साथ द्यायची?
माझं मतदानला नावच नाही अजून.
नाही तुमचं कुणाला साथ द्यायची यावेळेस?
आहे की. कुणाला द्यायचे?
<laughs> हा, एक कोणतरी सांगा कुणाला साथ द्यायची?
भाऊंला.
भाऊंला. कुठल्या पक्षातून? बीजेपी का तुतारी?
कुठल्या अजून आम्हाला माहितच नाही कुठल्या पक्षात येतात.
बीजेपी कडून भाऊ उभं राहिलेले आवडतील का तुतारीतून?
त्यांच्या मनाने आपल्या काय.
बर बर, या इकडे तू. बाबा काय बाबा, बाजार बरा आहे का?
होय, चांगला आहे की, चांगला आहे.
हा, आता आलं की विधानसभेचा पण बाजार भरलाय, कुणाचं पारड जड वाटतंय?
आहे आहे, चांगला आहे. नाही आता लगेच सांगू शकत कोणाचं.
बर,
कसं आहे आता, कसं सांगायचं?
तालुक्यात काय परिस्थिती आहे?
तालुक्यात आता आपण काय तालुक्याच्या बाजारात का माझ्या बाजारात हे माल देण्याच्या नादात आपण कशाला कोणाला काय विचारलं नाही ना.
बर बर, चला असू द्या. गाव कुठलं? गाव गाव कुठलं? गाव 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 सांगा ना लोक आज काय. या इकडं. गाव कुठलं बाबा? गाव हा, तुमचं कुठलं?
लाखेवाडी, लाखेवाडी, लाखेवाडी.
बावडा. या की इकडे.
बोला बोला बोला, काय म्हणता?
काय आता इलेक्शन आले की पूर्ण पारड जड वाटतंय तालुक्यात.
आलं की पारडा आता दोन्ही दोघावर जनता नाराज आहे तालुक्यातली, आजी बिन माझी बी.
बर बर. हम्म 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 मग काय करायचं?
त्याच्यामुळे विषय असा आहे, जर भावनी तुतारी जर घेतली तर भावाचा लक लागेल.
हम्म हम्म बर.
आणि परिस्थिती अशी आहे की सरकारनं लाडक्या बहिणीत गेले भांडवल, त्याच्यामुळे बीजेपीला मतदान तालुक्यात होणारच नाही, अजिबात नाही.
हम्म हम्म नाही होणार. हम्म हम्म
दलितांचं होणार नाही, मुस्लिमांचं होणार नाही, ओबीसीचं होणार नाही, मराठ्यांचं पण होणार नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं बीजेपी शासन तालुक्यात नक्की धोक्यात आहे.
पवार साहेबांचं किती वजन तालुक्यात?
हो, त्यांनी काय काय ठेवले करायचं, वजन असल्याशिवाय त्यांचं खासदार झालं का?
हम्म हम्म हम्म
एक रुपयाने वाटता लोकांनी भरभरून मतं दिली.
हम्म हम्म
का दिली? तर त्यांचं काम आहे, फुल नाही फुलाची पकडी त्यांनी केली.
हम्म हम्म
तसं तसं त्यांचं काहीच नाही ना इकडं, त्यांच्या भागात आहे, त्यांच्या तालुक्यात.
हम्म हम्म बर
तसं आमच्या तालुक्यात भावनी केलंय काहीतरी.
बर बर. काय भावनिक काय करावं आता आमच्या माध्यमातून भाऊंना काय सांगाल? चला इथं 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 सांगा, तुम्हीच सांगा भाऊंना.
भावना सांगायचं की बाबा फक्त लोकांचं मत असं आहे की तुतारी तुम्ही घ्या, पवार साहेबाचं काम करा, तुमचा 100% विजय आहे, त्यात काय शंका नाही.
हम्म चला,
अख्खी लोक सगळे मदत करणार तालुक्यातली,
हा किंवा लोक मदत करायला. चला भाऊंनी हा ह्यांचा संदेश.
मतदान मदत.
तुमचं नाव सांगा.
माझा अरुण बेंगार देवी लाकेवाडी.
चला असू द्या. लाकेवाडीकरांचं मत आहे. गाव कुठलं? गाव कुठलं? बाणगाव. थांबा की, बोला की 2 मिनिटं. बाजार उद्या या इकडे. गाव तरी सांगा की. या इकडे, या इकडे, इकडे या तुम्ही. थांबा, काय होतंय आम्हाला लोक बोला नाही ते जाऊ.
माणसं लाजते ती जरा,
लाजतेत का घाबरतेत?
घाबरत नाही तर कोण बावड्यातला घाबरणार माणूस नाही, बिंदास बोलणार माणूस आहे.
<laughs> बर बर.
हा हा मनात काय हर्षवर्धन पाटील.
आता काय काय म्हणत चालू आहे बाबा? या की इथं तुम्ही. कुठल्या पक्षातून हर्षवर्धन?
आता पक्षी ठरवते भाव ठरवते, आम्हाला तर भावनी वाटत तो तरी जावं.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा. बर, तुम्ही तुमचं नाव काय?
हा, सुनील गोगरे.
बर, आमच्या माध्यमातून भाऊंना आता भाऊ बघतात असं समजून भाऊंना सांगा काय सांगायचं ते सांगा.
हा, भावने आपलं तुतारीत जावं म्हणून.
पण का घ्यावं तरी का घ्यावं?
काय घ्यावं तर म्हणजे भाऊ तुतारीत गेल्यामुळं चांगलं होणार आहे समजायचं.
बर बर.
हा
तुमचं काय मत आहे? तुमचं गाव कुठलं आहे?
यांनी म्हणलं तेच, हीच बावडाच.
गाव कुठलं आहे? बावडा.
हा,
काय तुम्ही सांगा की काय
यांनी म्हणलेलं तेच आमच्या दोघात
का तर
भाऊनी तरी घ्यावं.
आहे. हा, दोघाचा एकच आहे.
आम्हाला पहिला त्रास झालेला ही 5 वर्ष पुढे गेलेला, ते आता पुढे नको.
हम्म बर बर
हा, लय त्रास झालेला इथनं पुढं.
बर बर बर.
हा, त्याच्यामुळं भाऊच पाहिजे, भाऊच पाहिजे.
ओ या इकडे, या या इथं बाबा. या इकडे. विधानसभा आली की, विधानसभा आली की म्हणलं या इकडे साईडला गाड्या गाड्या येते ती. काय आहे का?
हा हा, होय की, आली की.
विधानसभा आली, विधानसभा. कुणाचं पारड जड वाटतंय?
हा.
कुणाचं पारड जड वाटतंय विधानसभेला?
सांगेन तुमच्या मनात, तुम्ही सांगा, तुम्ही घेऊन
ह्यांना नाही, तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
हो, या इकडे इकडे. काय काय म्हणणं काय?
मी बोलतो, बोला. बाळू कांबळे बोलतो, बावड्यात.
कांबळे साहेब, आता पारड कुणाच जड वाटतंय?
पारड्यात जड कसं वाटतं माहिती आहे का? आम्हाला भावला नाही निवडून.
का बरं?
नाही.
तुमच्या गावालाच आहेत की.
20 वर्ष काम केलं त्याला, 20 वर्ष काय त्यांनी केलं?
बर.
हा.
मग आता काय करायचं?
आता काय झालं, भरणे मावळे 20 वर्ष दिलं त्याला बी, त्याला अजून द्यायचं अजून बी.
भरणे मामा केलं का काम?
केले नाही केली ती आम्ही ठरवू.
बर.
जनता ठरवील, जनता ठरवील, तुम्ही ठरवू नका कोणी. लोकमत जमीन आणि कुठलंही निवेदन ठरवू नका, जनता ठरवेल काय करायची.
बर.
जनतेला मत द्यायचं कोणाला ही जनता ठरवील.
मामांनी काम केली मग
हा खुश.
बर.
दिल दिल खुश. लगे फोन लावू त्याला.
नाही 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 नाही, राहू द्या. पारडा आहे का जड मामाचं?
पारडा मामाला जड तुम्हाला अंकित पारडा पण एका नंबर तुम्हाला दाबून जातो.
अंकित ताई तर इकडे आहे
नंबर आपला, त्यावर अंकित पाटील ठाकरे ती बी
असू द्या, असू द्या.
तुम्हाला. मी बाळू कांबळे मध्ये खंडोबा नगर बाळू कांबळे म्हणायचं, कोणी तुम्हाला इतरा आमच्या हर्षबाला इतरा तुम्ही बाळू कांबळे बाळू बोलतो म्हणून.
बरं, आता पारड कोणाचं जड आता फायनल सांगा.
फायनल फक्त भरणे मामा जिंदाबाद.
चला, भरणे मामाचा खूप मोठं फॅन आहेत बरं का हे. भरणे मामाची पूर्ण बाजू यांनी सांभाळली बावड्यात, ती पण हर्षवर्धन पाटलांच्या गावात. या इकडं, या इकडं, या इकडं. तुमचं नाव सांगा, नाव सांगा की, नाव सांगा. कुठलं गाव आहे?
हीच आहे.
हीच आहे. काय वाटतं? ए आता बाबा 2 मिनिटं थांबा की, आता बाकीच्यांना बोलू द्या. काय वाटतं आता, काय कोणाचं पारड जड वाटतंय?
पारड्या कसं आहे हो का, आता हे बदललेलं आहे. जसं माणसं बदलली ना तसं राजकारण बदललेलं आहे. म्हणजे विषय
ह्या तालुक्यात पारड कोणाचं जड वाटतंय?
तालुक्यात पारड म्हणलं ना, भरणे मामा म्हणलं ना तर जडच पारड आहे.
आहे ना, भरणे मामा जड आहे पारड. वा वा, चला आणखी एक भरणे मामाचा पारड जड असणार व्यक्ती होता. असू द्या, चला चला पुढे घेऊ द्या, पुढे घेऊ द्या, पुढे घेऊ द्या मुलाखतीचा. गाव कुठलं? गाव कुठलं? गाव कुठलं?
तुमच्या शेजारच आहे.
अहो असू द्या की, गाव सांगा की.
ट्रॅफिक होते.
2 मिनिटं, 2 मिनिटं. बरं, कुणाचं पारड जड आहे आवाज सांगा.
आता आम्ही तर कशाला एवढं बघतो.
तरी काय चर्चा काय लोकांमध्ये?
चर्चा आता काय, आपण गावात असलो तर चर्चा कळेल ना.
गावात नाही तुम्ही?
नाही गावात.
बरं, चला असू द्या. चाचा, लोक सांगा ना राव आम्हाला पारड कोणाचं जड आहे, तुम्ही तरी सांगा की.
भरणे मामा.
हा?
भरणे मामा.
कसं काय भरणे मामाचं राव, बावड्यात आहे आपण. भरणे मामाचं कसं काय?
नाही.
हा?
हा?
भरणे मामाचं कसं काय पारड जड आहे?
आमच्याकडचं लिमगाव, परत वालचंद नगर, नेरवांगी, परत खाली शहा, हे भागातले माल घेऊन येतात ना लोक, ते आम्हाला सांगतात ना असं असं आहे बाबा.
हा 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 बर, म्हणजे तालुक्यात भरणे मामाचं हाय वजन म्हणायचं.
हा हा.
बर बर, चला असू द्या, धन्यवाद. हो हो हो, इकडं इकडं पण मुलाखती चालू आहेत. ए, काय वाटतंय, काय म्हणता?
बरंच काय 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 मिळतंय सगळं, बरंच काय काय
इकडं काय आता बघा, आता जसा आठवडा बाजार चालू झाला ना, आमचे असे सहकारी पण मुलाखतीला असतात प्रत्येक ठिकाणी. आतापर्यंत कोणाचं पारड जड आहे?
आतापर्यंत सध्या तरी तुतारी आणि हर्षवर्धन पाटील.
तुतारीच.
हा, तुतारी आणि हर्षवर्धन पाटील लोकांचं म्हणणं आहे.
बर, लोकांचं काय म्हणणं आहे?
तुतारी, तुतारी भाऊंनी घेतली की भाऊ निवडून येतील असं म्हणजे माझ्याकडे पण 50 जणांच्या मुलाखत.
तुतारी. आमच्याकडे पण तेच बरीच परिस्थिती तेच आहे
आणि बावडेकरांनी हर्षवर्धन पाटील यांना या वर्षीचा म्हणजे 2024चा भरभरून प्रतिसाद दिलाय असं आमच्याकडे व्हिडिओ आहेत सगळे.
एकंदरीत.
हा.
धन्यवाद. चला, जास्त वेळ घ्यायला नको त्यांचं. या या या, आम्ही जातो त्या बाजूला थोडं. हा, या इकडं. बाबा, गाव कुठलं सांगा की. हा, काय चालू आहे गावात आता? कुणाचं पारडं जड वाटतं? तर विधानसभा आली की.
नाही सांगू शकत.
तरी पण नाही सांगू शकत. गाव कुठलं? गाव गाव हा बावड्याचं. तुमचं गाव कुठलं?
अकलूज. अकलूज.
अकलूज. अकलूज बघा आता, अकलूजला आता तुम्हाला बोलायला काय अडचण आहे. माळशिरस तालुक्यात कुणाचं पारडं जड? चला.
धैर्यशील मोहिते पाटील.
बर, का आता कोण निवडून येईल विधानसभेचं? काय उमेदवार कोण आहे?
जानकर, जानकर साहेब.
होईल का फिक्स?
फिक्स आहे हो, आमचं ठरलंय, खासदारकीला ठरलंय आमचं.
ठरलंय का? <laughs> चला, असू द्या.
हा.
बाहेरची लोक प्रतिक्रिया देते. या या इकडं. बाबा, गाव कुठलं? गाव कुठलं गाव?
बरोबर.
कुणाचं पारड जड आता? आमदारकी आली की.
हा.
कुणाचं पारड जड वाटतंय?
चालेल.
हा, नाही. <laughs> असू द्या, चला. लोकांना आलो आलो इकडून आलो. गाव कुठलं बाबा? गाव कुठलं? गाव सांगा गाव.
इथलंच आहे मी.
मग बोला की काहीतरी.
इथलंच आहे हो.
अहो, बोलायसाठी तर आलोय तुम्ही. इथलं आहे, ठीक आहे की.
नाही, बोला दुसरं काय.
<laughs> लोक बोला नाहीत राव आमच्या बरोबर. काय आहे, हा? या की इथं या की. लोक बोला नाहीत आमच्या बरोबर.
नाही आता काय शेवट लाजते ते लाजते हो बोलायला.
हा हा, लाजतात का घाबरतात?
नाही ना, लाजते जरा बोलायला.
भीती नाही ना कोणाच्या?
नाही ना, काय भीती असायची काय कारण आहे
काय आता तुमच्या तुमच्या गावात काय कोणाचं, गावात म्हणण्यापेक्षा तालुक्यात कोणाचं पारडं जड आहे?
साहेबांचं, हर्षवर्धन पाटील साहेबच.
कुठल्या साहेबाचं? बर, कुठल्या पार्टीतून त्यांनी उभं राहावं?
बघा, त्यांनी कुठल्याही पार्टीत उभं राहू द्या, जन
बरं, कुठल्या पार्टीतून उभा राहिल्यानंतर त्यांना जास्त मताधिक्य मिळेल? तुम्हाला ही सरळ प्रश्न आहे.
कुठल्याही पार्टीत अपक्ष जरी उभं राहिलं तर ती 100% निवडून 2024 ला येणारच आहेत.
येणार आहे.
ही काळ्या दगडावरची पांढरीच आहे, त्यात काही शंकाच नाही.
बर, शंका नाही. हा, बर
हा, कारण 10 वर्ष आमचं लय नुकसान झालंय शेतीच्या बाबतीतलं.
बर, हा,
मग कुठलंही संवेदन पद नसताना सुद्धा त्या माणसं आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी पळतोय, मग आम्ही का त्यांची जाण ठेवायची नाही?
हम्म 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 बर बर, म्हणजे त्यांनी अपक्ष लढावं असं वाटतंय कुठल्या पक्षात?
कुठल्या बी पक्षात असू द्या, मी काय म्हणतोय तुम्हाला, कुठल्या पक्षात असू द्या, 100% हर्षवर्धन पाटील साहेब 2024 आमदार होणार, यात काही शंका नाही.
तुम्हाला काय वाटतंय? काय वाटतंय? गाव कुठलं? तुम्ही इकडे या थोडस अलीकडे.
इथलं बावड्यातलेच आम्ही, बावडा.
बरं, कसं आहे काय आता, काय कुणाचं पारड जड आहे इंदापूर तालुक्यात?
इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटला पाटील जोड.
कुठल्या पक्षातून त्यांनी उभं राहावं,
ते कोणत्याही पक्षात उभा आहे तर निवडून येणार येणार.
निवडून येणार? बर बर. ए बाबा या की इथं एक. बर, तुम्हाला काय वाटतं इथं एक?
10 वर्षात जेवढा विकास झाला
हर्षवर्धन पाटील,
हा,
झाला नाही तेवढा हर्षवर्धन पाटील असला विकास होतो.
तुम्हाला काय वाटतं?
हर्षवर्धन पाटीलच.
बर, आता मामांनी तर विकास केला की?
भरण्या मामाने 10 वर्षात विकास काय केलेला नाही.
केला की 5,500 कोटी आणलं म्हणते ती की,
काय आणून काय केलं? खिशात फक्त चोरून न्यायचं काम केलं.
रस्ते बिस्त केलं म्हणते ती.
कुठला रस्ता केला?
तालुक्यात रस्ते केलं म्हणतात की.
कुठला रस्ता केला? तालुक्यातला आमच्याकडे जायला रस्ता नीट नाही.
बर, मग आमच्या माध्यमातून आमदार दत्तात्रय भरणेंना तुमच्या रस्त्याचं नाव सांगा, तो रस्ता करायला.
अजिबात ना. भरणे मामाने अजून 10 वर्षात आमची गाठच घेतली नाही तर.
रस्ता कुठला राहिलाय तुमचा?
आमचा 12वा फाटा ते मानेमळा
मामा 12 फाटा ते मानेमाळा रस्ता राहिला यांचा.
अजिबात रस्ता केलेलाच नाही.
हा, रस्ता केलेला नाही, तेवढं लक्ष द्या. चला, असू द्या, धन्यवाद. असू द्या. त्यामुळे गाव कुठलं आहे? गाव कुठलं?
बावडा बावडा बावडा.
हा, काय कुणाचं पारड जड आहे?
साहेबांचं, हर्षवर्धन पाटील साहेबांचं.
बर, कसं काय?
कसं काय म्हणजे साहेबांनी 20 वर्षापूर्वी विकासच करून ठेवलेला आहे ते.
बर, आणि कुठल्या पक्षातून त्यांनी उभा राहावं?
कुठनं पण राहू द्या ना, अपक्ष राहिले तरी तयार आहे, कशी होऊन तयार आहे.
फुल तयार आहे.
हो.
होईल का गुलाल?
अहो साहेबांनी पहिला विकास केलेला आहे, एवढ्या हजार लोकांना काम दिलेलं आहे हाताला.
बर.
विकास कशाला म्हणायचं?
हम्म
काय रोड झाला आणि दिवे लावले म्हणजे विकासच झाला काय?
हम्म हम्म
अहो लोकांना हाताला चूल पेटली ना, महत्वाचं त्याला विकास म्हणतात.
हम्म हम्म
बरं रोड केला म्हणजे काय हे झालं का सगळंच विकासच झाला का?
हम्म
लोकांचं गोरगरिबाला हाताला काम पाहिजे ना, हा त्यालाच विकास म्हणतात का?
हम्म बरोबर. हम्म हम्म मग या सध्याच्या विकासावर तुम्ही खुश नाही?
बरं रोड झाला. अहो विकास म्हणजे ही भाजपच्या काळात काळात झालेली आहे ती, यांची काम आहे ती सगळी, ही कोणाची काम आहे ती?
हम्म
पण ही वैयक्तिक आमदार मीच केले म्हणून सांगतात ना.
बर, मग ह्याचे सहमत आहे का तुम्ही?
हा अहो
विकास झाला नाही म्हणते ती. हा.
ज्याच्या त्याच्या अख्ख्या महाराष्ट्रात जे रस्ते पहिलं होता का रस्ता, अख्ख्या महाराष्ट्रातच झालेत ना, सगळीकडे रस्त्याची काम आहे ती.
हम्म हम्म हम्म
मग आपल्या पण तालुक्यात झाले, मग पूर्ण मुख्यमंत्री यांनीच केलेले आहेत.
काय होईल आमदार सांगा. चला, आमदार साहेब लागतील म्हणते ती.
आमदार साहेबच लागणार आहेत.
या पुढं, इथं थोडासा आवाज पण येतोय, गर्दी होती. या इकडे, या इकडे. काय गाव कुठलं? गाव कुठलं? आला गाव तर सांग की बाया. बावडा. बाबा लय पैसे आहेत बाबा.
बरं आहे, बरं आहे, भावतच असेल की.
पैसे
नाही, भावतच असेल की. हा, जावा.
<laughs> काय तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, काय नाही, बाजार करतोय.
बर, असू दे. ह्या बाजूला चला, ह्या बाजूला इकडं. कुठल्या खात्यात आहे तुम्ही?
नाही नाही, खातं नाही, मार्केट.
बर, काय आता तुमच्याकडे कुणाचं पारड जड वाटतंय ह्या भागात?
हा, मार्केट. नाही, आम्ही इथलं नाही, आम्ही तिकडला आहे. इकडे इंदापूर नाही, अकलूज.
कुठलं? अकलूजला कुणाचं पारड जड आहे?
नाही नाही, तिकडे नाही.
<laughs> असू दे. या इकडं थोडस लवकर लवकर घेऊ, कारण कसं झालंय. बाबा ओ काय म्हणता?
10ला पावशेर मिरची, मिरची 10ला पावशेर, लय स्वस्त, 10ला पावशेर महाग आहे वय.
आत कसे महागाई 40 रुपये किलो झाली.
हो,
मग आता इकडं राजकारणाचा पण बाजार चालू झाला आता विधानसभेचा.
कुठं राजकारण काय अख्ख्या महाराष्ट्रात चालू होय.
मग आता आमदारकीला कुणाचं पारड जड वाटतंय?
आमदार केला आता पवार साहेबांकडेच,
बर, उमेदवार
ताई
नाही नाही, लोकसभेच नाही, आता आमदारकी आली की.
आमदार केला आले होय.
हो, आमदारकीला कोण आता वाटतंय?
तर मग पवार साहेबाला द्या, कोणी गाव कोणाला का उभा करणार, पवार साहेबाला द्यायचं.
कुणी उभा, कुणी इच्छुक उभं राहिलं निवडून येईल का?
हो, कोणी कोणी उभं राहू दे, जवळ पवार साहेब आहेत का नाही तवर त्यांनाच द्यायचं.
हा,
पवार साहेब गेल्या मग परत परत
हे तुमचं गाव कुठलं?
इंदापूर.
बरं चला असू द्या. या इकडे, इथे या.
या इकडे. आलो आलो आलो, ती बंद करा की. अहो त्यांनी आवाज तरी येईल का? कसा आवाज यायचा आमचा सांगा, काय आता चालू आहे सांगा बरं.
काय चालू आता आम्ही म्हणत होतो
आवाज थोडा बंद करता का? 2च मिनिटं बंद करा.
आता काय चालू आहे? आता हर्षवर्धन पाटील साहेबांना तिकीट नाही दिलं, आता काय करायचं?
अहो कुणी तिकीट नाही दिलं?
पवार साहेबांनी आमचा फक्त उपयोग करून घेतला, त्यांनी राबवून घेतला आम्हाला.
बर, मग आता काय करायचं मग?
आता अपक्ष लढायचं, अपक्ष लढलं तरच भाव येणार आहे.
बर बर,
पक्षात नको कुठल्या सुद्धा, कुठल्या सुद्धा पक्षात नको.
कुठल्याच पक्षात नको. बर बर बर, इकडं. ए भैया, आता थोडस लवकर उरकायचंय मला, पटकन सांगायचं काय चालू आहे लोकांच्या मनात आता इकडं.
लोकांच्या मनात काय आता भाऊ जिकडं म्हणते का नाही तिकडं आपलं जायचं.
हा बर
पण अजित पवार एवढा आहे की लबाडा आहे अजित पवार, असा विषय आहे.
बर, आता ती म्हणते तर पवार साहेब.
आता कसं आहे माहिती आहे का, ते मस्त म्हणतात पण ज्याच्या त्याच्या मनाची भावना वेगळी आहे.
हा
आता माझं मतदान आहे ना स्वतःच, मी माझ्या मनानेच करणार ना कोणाला करायचं ते.
हम्म हा हा फायनली भावनिक काय कुठल्या चिन्हावर लढवावं?
जे साहेब भावना जी आहे का नाही,
चला. हा
भवितव्यासाठी तुतारी घ्यायला पाहिजे हात.
हा हा हा
तुतारी घेतलं की आम्ही जीवाचं रान करून हे करणार.
बर बर, चला. हा हा हा
पुढची जी आहेत राजवर्धन दादा हे त्यांच्या विचाराने आम्ही सगळे चालणार आहे.
बर बर, ते कोण तुमचे, ते कोण तुमचं?
वडीलच आहेत.
वडील. बघा आता वडिलांचं मत आहे की विमानाने लढवावं आणि मुलाचं मत आहे की तुतारीत लढवावं, बरोबर?
तुतारी तुतारी.
चला असं या इकडे. चला आता एकंदरीत आता तुम्हाला आढावा सांगतो बरं का, खूप वेळ पण झालेला आहे. बावडा गावात आठवडा बाजारात येण्याचं हेच कारण होतं की खूप चर्चा होती, एक 10-15 दिवस, एक महिनाभर चर्चा चालू होती की हर्षवर्धन पाटील नेमकं काय करणार. परंतु हर्षवर्धन पाटलांच्याच गावात लोकांच्या मनात काय आहे ते काढण्याचा छोटासा प्रयत्न केला. बहुतांशी लोकांच्या मनात आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी, पवार साहेबांची साथ द्यावी आणि निवडणूक लढवावी, असंच बहुतांशी लोकांच्या मनात आहे, असंच यातून काढता येईल. आणि बऱ्याचशा लोकांचं असंही म्हणणं आहे की अपक्ष लढवावं. एक आता हे तर कसं आहे, प्रत्येकाची आपापलं मत, आपापल्या भावना ते व्यक्त करत असतात, पण भाऊंच्या मनात नक्की काय आहे हे बघण्यासाठी काही वेळ आपल्याला अवकाश करावा लागेल. पुन्हा भेटू अशाच आठवड्या बाजारात नवीन ठिकाणी नवीन लोकांमध्ये त्यांच्या मनात काय चालू आहे हे पाहण्याकरता. तूर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.